नमस्कार, तुम्हा सर्वांचं माझ्या Mandavkar family vlogsमध्ये मनापासून स्वागत. आज इथे आहे ना मी तुम्हाला कोलंबीचा कोकणी पद्धतीमध्ये सार बनवून दाखवणार आहे. तर यासाठी मी सर्वात अगोदर कढई गरम करून घेतलेली आहे. आता यामध्ये आपल्याला तेल घालून घ्यायचं आहे. यामध्ये मी 2 पळी एवढं तेल घालून घेतलेलं आहे. तेल आपल्याला छान असं गरम करून घ्यायचं. जी आमच्या कोकणामध्ये पद्धत वापरून बनवतात त्या पद्धतीने आज मी इथे कोलंबीचा रस्सा बनवून दाखवणार आहे. आता हे तेल चांगलं गरम करून घेऊया. तर पहा, मी इथे कोलंबी चांगली साफ करून घेतलेली आहे. त्यामध्ये ना थोडं मीठ घालून घेतलेलं आहे आणि कोकम घालून घेतलेलं आहे. कोकमच्या ऐवजी तुम्ही इथे लिंबाच्या रसाचा सुद्धा वापर करू शकता किंवा विनेगर सुद्धा वापरू शकता. म्हणजे कोलंबीला जो उग्रवास असतो ना तो लिंबाच्या रसामुळे किंवा कोकमच्या रसामुळे तो वास निघून जातो. यासाठी आपल्याला यामध्ये कोकम किंवा विनेगर किंवा लिंबूचा रस या तिन्हीपैकी एक काहीतरी वापरायचं आहे. तर मी इथे कोकम आणि मीठ लावून हे 10-15 मिनिटं चांगलं चोळून ठेवलेलं आहे. आता हे साईडला ठेवूया. आणि आपण ज्या वेळेला कोलंबी साफ करतो त्यावेळेला आपल्या हाताचा वाससुद्धा जात नाही. तर तो हाताचा वास घालवण्यासाठी मी तुम्हाला आता इथे एक खास टीप सांगणार आहे. तर आपण कोलंबी सोलल्यानंतर आपल्या हाताला उग्र वास येतो, म्हणजे मच्छीचा जो खराब वास असतो तो आपल्या हाताला येतो. तर तो वास येऊ नये यासाठी आपल्याला काय करायचं आहे, लिंबाचा रस थोडा हातावरती चोळून घ्यायचा आणि त्यानंतर आपण हात धुवून घ्यायचे, म्हणजे आपल्या हाताला येणारा वास कमी होईल. तर पहा, इथे तेल चांगलं गरम झालेलं आहे. आता यामध्ये आपल्याला हे वाटण घालून घ्यायचं आहे. या वाटणामध्ये मी ओल्या नारळाचा चव, लाल तिखट, थोडा गरम मसाला, हळद आणि 7-8 लसणीच्या पाकळ्या घालून घेतलेल्या आहेत. ते असं मिक्सरमध्ये छान असं बारीक वाटून घेतलेलं आहे. आता हे वाटण सर्वात अगोदर आपल्याला या तेलामध्ये घालून घ्यायचं आहे. अगोदर यामध्ये पाणी ओतायचं नाही, तर हे वाटण तेलामध्ये आपल्याला चांगलं असं परतवून घ्यायचं आहे.
प्लीज जे कोणी लाईव्हला जॉईंट आहेत त्यांनी व्हिडिओला लाईक करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे माझ्या नवीन व्हिडिओ येतील त्यावेळेला नोटिफिकेशन सर्वात प्रथम तुमच्यापर्यंत पोहोचेल. आता हे वाटण चांगलं तेलामध्ये आपल्याला परतवून घ्यायचं आहे. आणि हा व्हिडिओ तुम्ही कोणत्या शहरातून किंवा कोणत्या गावातून पाहत आहात ना ते सुद्धा मला कमेंट करून सांगा, जेणेकरून मी तुम्हाला धन्यवाद बोलू शकेन यासाठी. आणि तुमच्याकडे कोणत्या पद्धतीने कोलंबीचं सार तयार करतात ते सुद्धा मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तर पहा, छान असं आपल्याला हे वाटण परतवून घ्यायचं आहे तेलामध्ये. प्लीज जे कोणी लाईव्हला जॉईंट आहेत त्यांनी व्हिडिओला लाईक करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आणि तुम्ही कोणत्या शहरातून किंवा कोणत्या गावातून पाहता ते सुद्धा मला कमेंट करून नक्की सांगा. आता गॅस थोडा मी मीडियम करून घेणार आहे. मीडियम गॅसवरती आपल्याला हे चांगलं परतवून घेऊया. आणि आज संडे स्पेशल तुमच्याकडे कोणता मेनू आहे तो सुद्धा मला कमेंटमध्ये सांगा. पहा, छान असं आता हे वाटण आपण परतवून घेऊया. आता यामध्ये पुन्हा थोडं मी हळद घालून घेणार आहे आणि अर्धा चमचा इथे घरगुती लाल मसाला घालून घेतलेला आहे आणि थोडासा फिश करी मसाला आपल्याला यामध्ये घालून घ्यायचा आहे, म्हणजे याला चव खूप छान येते यासाठी. आता हे मसाले चांगले मिक्स करूया. आपण वाटण तयार केलेलं त्यामध्ये सुद्धा घातलेलं होतं, तरी सुद्धा आपण या वाटणामध्ये पुन्हा घालून घ्यायचं आहे. नाहीतर तुमच्या तिखटाच्या नुसार तुम्ही इथे प्रमाण कमी जास्त केलात तरी सुद्धा चालेल.